Hello friends, Day With Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मी काय म्हणते, ताटामध्ये डाव्या बाजूला असलेले पदार्थ जसे लोणचे, चटण्या, कोशिंबीर ही आपल्या जेवणाची रुची वाढवतात. त्यातील एक रेसिपी म्हणजे पंचामृत. त्याचं एक जरी बोट तोंडीस लावलं की मन अगदी तृप्त होतं. सगळ्यांना चालणारा व आवडणारा पदार्थ, चटकदार, आंबट, गोड, तिखट असणारा पदार्थ. आपल्या घरी केलेली भजी, वडे सोबत हा पदार्थ चिंचेची चटणी म्हणून वापरू शकतो. तसेच सणासुदीला हा आपला पारंपरिक पदार्थ आपण आवर्जून करतो. हा एकदा केला की 15 दिवस टिकतो. काय अप्रतिम झालाय! कसा वाटला हा चटकदार आंबट गोड तिखट पदार्थ?